मातंग समाजातील तरुणावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, तसेच जाहीर सभेत मातंग समाजाला जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी, या प्रमुख मागण्यांसाठी लहू शक्ती आणि भीमशक्तीच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शांततामय पद्धतीने पार पडला. सोमवार दिनांक 10 क्रांतिगुरू लहुजी वस्ताद चौकातून मोर्चास प्रारंभ झाला. पत्रकार चौक, तारकपूर बसस्थानक, DSP चौक, महापालिका कार्यालय असा मार्गक्रमण करत मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला आणि यावेळेस मोठ्या संख्येनं समाज बांधव उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचल्यावर समाजाच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करत 5 ठोस मागण्या केल्या आणि त्या जाहीर सभेत मातंग समाजाला जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून तातडीनं कारवाई करावी. संजय वैरागर हल्ला प्रकरणातील आरोपींवर मोक्का अंतर्गत गुन्हे दाखल करावेत. अनुसूचित जातीच्या अबकड वर्गीकरणाशी संबंधित प्रलंबित प्रश्न निकाली काढावे. दलित समाजावर खोटे दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावे. तसेच शासनाने समाजाच्या न्याय मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशा मागण्या करण्यात आल्या. मोर्चा शांततेत पार पडत असला तरी समाज बांधवांमध्ये संतापाची भावना दिसून आली. समाजाच्या प्रतिनिधींनी इशारा दिला की मागण्यांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास पुढील काळात तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल.
काय आज भेट झाली, काय मागणी केली?
तर आम्ही जिल्हाधिकारी यांना सांगितलं की तुम्ही गृह खात्याला म्हणजेच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत आमची मागणी तुम्ही पोहोचवली पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांच्याकडे महाराष्ट्र राज्याचं गृह खातं आहे तेव्हापासून दलित, मुस्लिम आणि ख्रिश्चनावर ज्या पद्धतीनं हल्ले होत आहेत या हल्ल्यांना रोखण्यामध्ये महाराष्ट्र सरकार आणि गृह खातं अपयशी ठरत आहे, अशी आम्ही आमच्या निवेदनातून मागणी मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवलेली आहे.
जर काही मागणी काय तुमचं समजा पूर्ण नाही झालं, पुढचं काय?
जर आमचा आजची ही जी मागणी आहे ही जर पूर्ण झाली नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही आझाद मैदान मुंबई येथे करणार आहोत आणि याच्यापेक्षाही मोठ्या आंदोलनाला महाराष्ट्र सरकारला सामोरे जावं लागेल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रोहित गवळी, अहिल्यानगर.